हाय नमस्कार. तर आज आमचा इथं नटाफटा चालला. इथं आमच्या इथं एक कार्यक्रम आहे. बरेच जण मला विचारत होती की अगं त्या नमूचं लगीन का हा का? ही पण नमूची बारकी बहीण आहे, कुलवरे हाय, ती कलवरा हाय, ही वरमाय हाय. तर चला तुम्हाला का नाही नवरी दाखवणार आहे.
हो का?
बरेच जण मला विचारत होते नमूचं लग्न कधी आहे, कधी कधी आहे. तर आज मुहूर्त आहे तिच्या लग्नाचा. तर चला आज आपण का नाही अं, नमूला कसं तिचा मेकअप केला ती बघू.
हा
सारखी माझ्या व्हिडिओ मध्ये दिसायची. हळदीचा व्हिडिओ करायचा होता पण हळदीला का नाही माझ्या फोनला का नाही चार्जिंग पण नव्हती, काहीच नव्हती. तर चला तुम्हाला दाखवते.
हो का ही नमू दीदी?
ही नव्हती रे का लय गोरी झाली अगं, कॅमेरामध्ये सुद्धा दिसना.
हा.
तर ही बघा आपली नवरी, आपली म्हणजे का नाही
आकाश.
आकाशची नवरी आहे. आणि या बघा ही हिला का नाही अशी पांढरी साडी घातलेली आहे. म्हणजे लग्नामध्ये का नाही अशीच पांढरी साडी घालतात आमच्यात, है का नाही?
हम्म.
सांग की जरा.
काय सांगू, ते मला पहिल्यापासूनच ओळखतात की सगळेजण.
अगं लय जण विचारत होते की हा सगळेजण तिला पहिल्यापासून ओळख.
तुम्ही तर मला ओळखताच आहे ना, मग आता नवीन लुक आहे हा फक्त, बाकी काहीच बदल नाही.
जरा उजेडा दे की अगं लय पांढरं तोंड दिसायला लागलंय, गोरे गोरे पान नसते.
हा, गोरी गोरी दिसायची.
हा हा बघा असे आहे. लय जणांना आतुरता झालती की नमूचं लग्न कधी आहे. नमूचं लग्न झालं होतं पण त्यावेळेस काय होते, फक्त शिदुरी होती, आहे का नाही?
हा,
हा आता आज तिचं लग्न आहे. रात्री हळद होती, हळदीचा हा ब्युटिफुल एकदम.
सगळ्यांनी सांगा मी कशी दिसते. कसली?
आणि आपल्या तर पुरी का नाही, आपल्या तर पुरी का नाही रातच्यापासून रात्री तर बारा एक वाजताच घरी आल्या त्या.
मंडप बघू आपण.
हा ह्या काही नमूचा पप्पा आहे तर एकदा इकडे दाखवा की लय गडबडीत घाय गडबडीत हाय, नुसती पळापळ चालली त्यांची. आणि हा काही नमूची मम्मी आहे. आता तिकडं ती नवरदेव मिरवायला नेलाय ना,
मंडप दाख.
येते थोड्या वेळानं, येते येते माघारी. ते नवरदेव गेलाय ना तिकडे फिरायला, नवरदेव नेला तिकडं परण्याला, त्याच्यामुळं <laughs> तिकडं आत्ताच नाही चालली मी. तिकडं जाईल त्या टायमाला पूर्ण व्हिडिओ करल. आम्ही नमू दीदीसाठी का नाही गिफ्ट आणलंय, तर तुम्हाला दाखवते. तर इथं आणलंय आपल्या नमू दीदीसाठी आपण गिफ्ट गिफ्ट आणलंय, सरप्राईज द्यायचंय. त्यामुळं का ना पॅकिंग हे करताना मी काय तुम्हाला दाखवलं नाही. तर आता आपण का नाही लग्न मंडपात जाणार आहे आणि पूर्ण लग्न तुम्हाला का नाही ह्याच व्हिडिओ मधून मी दाखवल. आता त्या नयनाच्या लग्नात कसं मी पार स्टेजवरच जाऊन बसली होती ना, त्यामुळे तुम्हाला सगळं पूर्ण बघायला भेटलं होतं. आता ह्या वेळेस काय झालं माहिती आहे का, माझ्या फोनला का ना चार्जिंग ठिकाण आहे, त्यामुळे का ना हळदीचा व्हिडिओ करायला जमलं नाही. चला की चला, नवरा नवरी तिकडं बोलवलं ते जाऊ.
आपण तर साधं सिंपलच आहे बाबा.
हा हा आमच्या ज्योतीत आहे दुनियात कुठं बी जाऊ द्या, मोठ्या आमदारांना बोलवू द्या, हे असलंच आहे बघा.
मग काय मला
त्यांना मी म्हणलं होतं घाला साडी, पण त्यांना ऐकलंच नाही. तर चला आता आपण लग्न मंडप बघू. हा, लग्न आशीर्वाद महत्वाचा. बया बया बया, दुनियाची गर्दी आहे.
नवरा
चला स्वयंपाक स्वयंपाक दाखवू. आंबा की जाऊ. हे तर लग्नाचं जेवण चालू आहे. तिथं नमो दीदीचं घर आहे. सारखं काका जरा अं, पापड ही पुऱ्या ही सगळं बनवून झालेलं आहे.
अनुष्का बेल्ट आणर पलीकडला. हा.
आम्हाला नवरदेव बघायचा हो.
करायची त्याच्या इथनं मंडपापासून स्टेज
होय होय, सगळं करायचं. तर चला आता तुम्हाला नवरदेव पण बघायचा आहे. नवरदेव दाखवते. हे नमो दीदीचं आपलं घर आहे. आता नमो दीदी तुम्ही सासू आहे ना? हा काय आपल्या नमो दीदीची सासू आहे. आणि आता तुम्हाला नवर अं, नवरदेव दाखवते मी.
बाबा, ही एक सासू आहे.
हा काय ही एक सासू आहे, दोन सासू आहे त्या नमो दीदीला.
मावशी.
मावशी एक आहे. हा, एक मावशी, म्हणजे दोन्ही सासूच झाले की.
ए, ते एक मिनिट बंद करा, चला उठ.
तर अं, ही नमो दीदीचा दीर आहे ना, हे नमो दीदीचा दीर आहे तर. आणि ही मामा, नवरीचा मामा, नमो दीदीचा मामा आहे. तर नवरदेव तुम्हाला दाखवते, पण तिकडे थोडंसं कपडे बदलतात, त्यामुळे थोडंसं म्हणजे लेट होईल, पण व्हिडिओ कंटिन्यूच करा.
हो दाजी, जाऊ दे का?
पडले असते ते. नवरदेवाच्या मामानं नवरदेवाला आणलं बघा, तिथं थांबवलं. आता हे दोघ जण जोडीनं येतील. काय झालं? हा बघा हे लग्न मंडप आणि ह्या मंडपामध्ये एवढं सगळं वराड जमलंय. आणि आमच्या अण्णाला का नाही लय भूक लागली वाटतं, लय गडबड करायला लागलं. तर या नाची म्हातारी घ्यायचंय गे. इथं बायांना हळदी कुंकू लावायला चालू आहे. मला फुल व्हिडिओ
या ठिकाणचं आगमन होत आहे, तरी सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
हो, मी तर पडते आता.
हॅलो.
आता हे गेले स्टेजवर.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी तसेच ग्रामस्थ मंडळीचे कसबे आणि तत्समेंदर परिवाराकडे सहर्ष स्वागत करीत आहे.
मी जाऊ वरती.